आता ते सांगतायत 100 MLD पाणी उचललं. आम्ही मागच्या महिन्यामध्ये कमिशनरना भेटायला काही लोक गेलो. कमिशनरना आम्ही विचारलं, साहेब किती पाणी उचलता तुम्ही? त्यांनी 70 म्हणून सांगितलं. आमच्यातल्या एका नगरसेवकाने सांगितलं, साहेब मी तुम्हाला चॅलेंज देतो, तुम्ही 70 नाही 40च उचलताय. किती अमाऊंट, किती पाणी विकत घेता तुम्ही?
4-5 लाख रुपये महिन्याला.
आता पाण्याचा इश्यू आहे. आता तुमच्या सोसायटीत मला माहित आहे तुम्हाला पाणी विकत घ्यावं लागतं.
सगळ्या सोसायट्यांना घ्यावं.
किती अमाऊंट, किती पाणी विकत घेता तुम्ही?
4-5 लाख रुपये महिन्याला.
आता हे टँकरनी पाणी का घ्यावं लागतं तुम्हाला? आपल्या शहराची लोकसंख्या आता 30 लाखाच्या आसपास गेलेली. आपल्या शहराला पूर्वी रावेतला जे पाणी उचलतो, म्हणजे पवना धरणाचं आपल्याला पाणी मंजूर होतं, ते जवळपास 500 MLD पाणी आपण उचलतो आणि अधिकचं MIDC कडनं काही पाणी घेतो. याच्या व्यतिरिक्त एक 12-13 वर्षापूर्वी आपल्याला 267 MLD, 268 MLD पाणी हे भामआसखेड आणि आंध्रा धरणाचं मंजूर झालं. आपल्याला आणि पुणे महापालिकेला एकाच वेळीच मंजुरी मिळाली. पुणे महापालिकेने ते पाणी तिथनं बंद पाईपलाईनने आणलं.
आपल्या चरोलीतून नेले.
इथून चरोलीतनं पाईपलाईन गेली, बंद पाईपलाईनने आणलं. तिथं पाणी 2-3 वर्ष आले त्यांना पाणी येतंय. आपल्याकडे आज तागायत आपल्याला ते पाणी, आता तुम्ही पाहिलं असेल फ्लेक्स लावले, जाहिरातबाजी रेडिओला, वास्तविक अजून बंद पाईपलाईनचं पाणी दूरच आहे आपलं. पवना धरणाचं सुद्धा पाईपलाईननी, बंद पाईपलाईननी धरणात पाणी आणायचं. पण यांनी काय झालं, यांच्याकडे डिले झाला. पुणे महापालिकेने आपल्याला प्रस्ताव दिला होता की आपण एकत्र दोन्ही महापालिकेचं पाणी आणू, म्हणजे आपला खर्चही वाचेल. परंतु यांना त्याच्यात इंटरेस्ट नव्हता, यांना टेंडरमध्ये इंटरेस्ट होता, यांनी दुर्लक्ष केलं आणि आज तक आपल्याला ते पाणी मिळालं नाही. आता ते काय करतात, तळवड्याला आणि चिखलीला वॉटर ट्रीटमेंट प्लांट आणि तिकडे पाणी उचलायचं, असं ते दोन्ही गोष्टी त्यांनी केल्या आणि तिथं ते पाणी ट्रीट करतात आणि आपल्याला देतात. आणि नदी मुळात इंद्रायणी नदीला ची परिस्थिती तुम्ही पाहताय की क्लीन पाणी मिळावं, ज्याच्यातनं त्रास होणार नाही, हा हेतू बंद पाईपलाईनचा. परंतु यांनी यांचं अपयश झाकण्यासाठी ते पाणी, आता ते सांगतायत 100 MLD पाणी उचललं. आम्ही मागच्या महिन्यामध्ये कमिशनरना भेटायला काही लोक गेलो. कमिशनरना आम्ही विचारलं, साहेब किती पाणी उचलता तुम्ही? त्यांनी 70 म्हणून सांगितलं. आमच्यातल्या एका नगरसेवकाने सांगितलं, साहेब मी तुम्हाला चॅलेंज देतो, तुम्ही 70 नाही 40च उचलताय. त्यांनी त्याच्यावरती मान हलवली, पण ते पाणी उचल, म्हणून आपल्याला पाणी विकत घ्यावं लागतं. ही जी परिस्थिती, तुम्ही 2-4 लाख जे घालवतात तुमच्या खिशातले, ही जबाबदारी महापालिकेची, सत्ताधाऱ्यांची, ज्यांच्याकडे नेतृत्व ह्या विधानसभा मतदारसंघात त्यांची जबाबदारी, त्यांनी हे पाणी द्यायला पाहिजे. ते दिलं नाही, त्याच्यात त्यांना अपयश आले. आणि आता ते इलेक्शनच्या निमित्ताने वेगळ्या होर्डिंग लावणं, वेगळ्या रेडिओला जाहिरातबाजी करावं लागते त्यांना. तसं असतं, जर खरंच 100 MLD पाणी आलं असतं तर मग आपल्याला हा खर्चच करावा लागला नसता. आणि ही जबाबदारी कुणाची?